नमस्कार मित्रांनो, learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लातूर महानगरपालिका भरती दोन हजार तेवीस याबद्दल माहिती घेणार आहोत. यात शैक्षणिक पात्रता किती, एकूण पदे किती आहेत, परीक्षा पद्धती काय आहे आणि अभ्यासक्रम अशा सगळ्या विषयांचा आपण अभ्यास घेणार आहोत. ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, त्यामुळे आपण व्यवस्थित त्या पी डी एफमध्ये इन डिटेल सगळी माहिती पुढे पाहणार आहोत. संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे, जेणेकरून तुम्हाला अर्ज करताना कोण कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत आणि तुम्ही अगदी सहजरीतीने हा अर्ज करू शकता. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा भरतींचे नोटिफिकेशन्स लवकरात लवकर मिळावे यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा संधीचा फायदा घेता येईल. तर आता आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, लातूर शहर महानगरपालिका लातूर पदभरतीसाठी जाहिरात दोन हजार तेवीस. तर आता इथे लातूर शहर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील श्रेणी अ, श्रेणी ब व श्रेणी क मधील रिक्त पद रिक्त असणारी पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात क्रमांक एक डिसेंबर दोन हजार बावीस बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस अन्वये प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही प्रशासकीयसाठी आहे, तांत्रिकसाठी आहेत, विधीसाठी आहेत, पर्यावरण अभियांत्रिकी सेवा यासाठी आहेत, वैद्यकीय सेवेसाठी आहेत, अभियांत्रिकी सेवेसाठी आहेत, निम्न वैद्यकीय सेवा व अग्निशमन सेवेमधील आहेत. त्यामुळे तुम्ही बघू शकता की खूप डिफरंट टाईप्सच्या ज्या वॅकन्सीज आहेत, स्ट्रीम किंवा तुम्ही म्हणा फील्ड त्यासाठी आहेत. त्यामुळे ह्या व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत तुम्ही शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा दुसऱ्या स्ट्रीम किंवा फील्डमधले असतील तर ते या भरतीसाठी अप्लाय करू शकतात आणि जेणेकरून त्यांनाही या भरतीचा फायदा स घेऊ शकतात, ते संधीचा फायदा घेऊ शकतात. तर बावीस डिसेंबर रोजी अर्ज भरायला सुरुवात झाली आहे आणि चौदा जानेवारी दोन हजार चोवीस ही अप्लाय करायसाठी, अर्ज करण्यासाठी ही शेवटची तारीख आहे. इच्छुक उमेदवारांनी W W dot M C Latur dot O R G या संकेतस्थळावर चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रविवारी रात्री बारा वाजेपर्यंत ऑनलाईन अर्ज स्वीकार आहे. म्हणजे चो चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे त्या रात्रीच्या बारापर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. पण आपल्याला इतक्या लास्टपर्यंत अर्ज नाही करायचा, त्यापूर्वीच तुम्ही जे अप्लाय करायचं असेल तुम्ही ते करू शकतात. तर जसं आता आपण इथे पाहू शकतो, संवर्ग, पदनाम, वेतन श्रेणी आणि पदसंख्या. तर संवर्ग पर्यावरण अभियांत्रिकी सेवा श्रेणी आहे, पदनाम आहे पर्यावरण संवर्धन अधिकारी एक, किती पदसंख्या आहे, एक पदसंख्या आहे. त्यानंतर आहे सिस्टीम मॅनेजर ई प्रशासन, त्यासाठी सुद्धा एक पदसंख्या आहे. वैद्यकीय अधीक्षक मनपा दवाखाने विभाग, त्यासाठी सुद्धा एक ही जी पदसंख्या आहे आहे.
शाखा अभियंतासाठी आहे विधी अधिकारी, अग्निशमन केंद्र अधिकारी, कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता तांत्रिकी, कर अधीक्षक, औषध निर्माता, सहाय्यक कर अधीक्षक, कर निरीक्षक, चालक, यंत्रचालक, लिपिक टंकलेखक, फायरमॅन आणि वॉलमॅन अशा पदांसाठी ही भरती आहे. तर सगळ्यात जास्त आपण इथे पाहू शकतो लिपिक टंकलेखकसाठी ही दहा पदांची ही जी भरती आहे आणि फायरमॅन यासाठी तीस, एकूण तीस, जास्त सर्वात जास्त जी भरती आहे ती फायरमॅन या पदासाठी आहेत, एकूण तीस पदे आहेत. ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झाली आहे बावीस डिसेंबर जसं मी तुम्हाला सांगितलं आणि शेवटची तारीख ही चौदा जानेवारी आहे. तुम्हाला जे पद्धतीने पेमेंट करायचं असेल ते सुद्धा ती चौदा तारीख ही शेवटची आहे. आणि ऑनलाईनचं जे तुमचं ॲडमिट कार्ड जे असेल ते ॲज it is तुमच्या एक्झामच्या सेवन डेज बिफोर, सात एक हफ्ता आधी तुमचं ते येतं. आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक ॲज it is आणि टेंटेटिव्ह दिला आहे, तर संभाव्य म्हणजे तर जानेवारीच्या एंडला किंवा फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला फेब किंवा फेब्रुवारीच्या इन बिटवीन he exam होऊ शकते. त्यानंतर परीक्षेचा दिनांक, वेळ व केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी लातूर शहर महानगरपालिका W W dot M C Latur O R G संकेतस्थळावर माहिती उपलब्ध केली जाईल. तर आता परीक्षेचा दिनांक, वेळ, पण परीक्षेचं केंद्र जर तुम्ही आता फॉर्म अप्लाय करताना तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून अप्लाय करता तर त्यातून तुम्हाला परीक्षेचा केंद्र भेटणार आहे. म्हणजे तुम्ही कुठलेही तीन जे सिलेक्ट करणार त्या तिघांपैकी एक कुठल्याही जिल्ह्यामध्ये तुमचा जे म्हणजे सेंट्रल असतात तिथे तुमचा नंबर येऊ शकतो एक्झामसाठी. त्यानंतर इथे तुम्हाला उमेदवारास अर्ज सादर करताना काय अडचणी उद्भवल्यास तुम्हाला इथे हा नंबर दिला आहे, त्या नंबरवर जाऊन हेल्पलाईनवर जाऊन तुम्ही कॉल करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वयाच्या पुराव्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले माध्यमिक एस एस सी परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्रावरील जन्मदिनांक ग्रा ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे तुमचं सिलेक्शन वगैरे झालं तर तुमचं जे वयाच्या पुराव्यासाठी क क कुठलं सर्टिफिकेट कन्सिडर केलं जाईल तर ते एस एस सीचं तुमचं जे रिझल्ट असेल, एस एस सीचा दहावीचा रिझल्ट ते कन्सिडर केलं जाईल. त्यामुळे तुमचं जे दहावीचा रिझल्ट वगैरे आहे त्यात तुमच्या चुका वगैरे नको असायला, ही सगळ्यात इथे महत्त्वाची बाब आहे. तर जसं आता आपण इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पदनाम आणि त्याच्या पद्धती, त्याची पात्रता, शैक्षणिक पात्रता काय आहे हे सगळं आता आपण पाहणार आहोत. तर पहिलं जे पद आहे पर्यावरण अभियांत्रिकी सेवा श्रेणी, म्हणजेच पदनाम आहे पर्यावरण संवर्धन अधिकारी. त्याकरिता कुठले तुमचं अर्हता पाहिजे, शैक्षणिक पात्रता पाहिजे, तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पर्यावरण अभियांत्रिकी शाखेची पदवी पाहिजे. पर्यावरण क्षेत्रात किमान तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तुम्हाला इथे एक्सपिरियन्स पाहिजे तो तीन वर्षाचा कमीत कमी पाहिजे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे, तुम्हाला मराठी भाषा बोलता, लिहिता, वाचता आली पाहिजे. तुम्हाला M S C I T किंवा डॉग सोसायटीच्या अधिकृत सी सी ट्रिपल सी किंवा ओ ए बी सी स्तरपैकी कोणत्याही एक परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र पाहिजे. त्यानंतर तांत्रिकी सेवा त्यासाठी तुम्हाला संगणक विषयासह B E, B Tech, M M S, M C A ही पदवी पाहिजे. त्यानंतर programming, software development, data center administration, नेटवर्किंगमधील किमान तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तुम्हाला प्रोग्रामिंगचा अनुभव असायला पाहिजे किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट किंवा डेटा सेंटर ॲडमिनिस्ट्रेशन नेटवर्किंगमधील तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे आणि ते same M S C I T किंवा डोएक सोसायटीचे अधिकृत प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर वैद्यकीय अधीक्षक, तर त्यासाठी तुम्हाला मान्यता विद्यापीठ मान्यताप्राप्त विद्यापीठाची वैद्यकीय पदवी पाहिजे, एम बी बी एसची पदवी पाहिजे. महाराष्ट्र मेडिकल कॉन्स काउन्सिल अधि नियम अधिनियम अंतर्गत नोंदणी आवश्यक आहे तुमची. त्यानंतर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील कामकाजाचा तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव असणे पाहिजे. म्हणजे शासकीय चालेल, निमशासकीय चालेल, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी रुग्णालयातील सुद्धा जो एक्सपिरियन्स असेल तो इथे कन्सिडर केला जाईल, पण तो कमीत कमी तीन वर्षाचा असणे आवश्यक आहे. आणि ड आणि ई हे प ही जी पात्रता आहे ती या पदासाठी जसे आपण वरती पाहिले त्या या पदासाठी सुद्धा सेम आहे. त्यानंतर शाखा अभियंता, यासाठी सुद्धा मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य, सिव्हिल अभियांत्रिकी, सिव्हिल इंजिनियर जे झालेले असतील तर सिव्हिल अभियांत्रिकीची शाखेची पदवी तुम्हाला इथे आवश्यक आहे. त्यानंतर आणि मराठी भाषेचे ज्ञान आणि M S C I T किंवा ट्रिपल सी हे जे सर्टिफिकेट आहे ते पाहिजे. विधी अधिकारी, मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी पाहिजे. उच्च न्यायालय किंवा त्याच्या आधिपत्याखालील इतर न्यायालयांमध्ये किमान तीन वर्षे अधिवक्ता किंवा वकील म्हणून तुमचा कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान आणि जो कोर्स आहे तो कोर्स इथे पाहिजे. अग्निशमन केंद्र अधिकारी, त्यासाठी तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर येथून बी फायर इंजिनिअरिंग उत्तीर्ण किंवा राष्ट्रीय अग्निशमक सेवा महाविद्यालय नागपूर यांच्याकडील स्टेशन ऑफिसर आणि इन्स्ट्रक्टर पाठ्यक्रम उत्तीर्ण असावा किंवा दुसरं ऑप्शन महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी अकॅडमी महाराष्ट्र शासन यांचा एक वर्षाचा तुमचा कालावधीचा उपस्थानक अधिकारी व अग्नि प्रतिबंधक अधिकारी हा पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. त्यानंतर the institution of fire engineers किंवा इंडिया या संस्थेकडून ग्रेड ही पदवी तुम्हाला प्राप्त झाली पाहिजे. मराठी भाषेचे ज्ञान आणि जो एम एस सी I T किंवा ट्रिपल सीचा जो कोर्स आहे त्याचे प्रमाणपत्र. त्यानंतर कनिष्ठ सभा अभियंता स्थापत्य, त्यासाठी तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची सिव्हिल अभियांत्रिकीची पदवी. त्यानंतर नेमणुकीनंतर तीन वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण, मराठी भाषेचे ज्ञान आणि M S C I T किंवा ट्रिपल सीचे प्रमाणपत्र. कनिष्ठ अभियंता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, नेमणुकीनंतर तीन वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान आणि जे M S C I T किंवा ट्रिपल सीचे जे सर्टिफिकेट आहे प्रमाणपत्र ते.
त्यानंतर आपण पाहूया कनिष्ठ अभियंता यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, तीन वर्षाचं कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक, मराठी भाषेचे ज्ञान आणि जे सर्टिफिकेट आहे ते. त्यानंतर कर अधीक्षक यासाठी सुद्धा तुम्हाला आता मान्यता विद मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे, म्हणजे तुम्ही कुठल्याही शाखेतील असाल पण तुमची पदवी झालेली पाहिजे, हे इथे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. मराठी भाषेचे ज्ञान आणि जे कोर्स आहे M S C I T आहे हा सगळ्यामध्ये कॉमन दिलेला आहे, ते तुमचं झालेला असलाच पाहिजे. त्यानंतर औषध निर्माता, त्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची विज्ञान शाखेची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, तुमची बारावी उत्तीर्ण पाहिजे. संविधानिक विद्यापीठातून बी ए फार्मसी झालेली पाहिजे. महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचे नोंदणी प्रमाणपत्र जे महाराष्ट्र फार्मसी ॲक्टचं जो एको नाईन्टीन फोर्टी एटचं जे सर्टिफिकेट असतं ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे आणि तुमची नोंदणी पण झालेली आवश्यक आहे. त्यानंतर संबंधित विषयाच्या किंवा कामाचा तीन वर्षे अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर ई आणि फ हे जे मुद्दे आहेत ते सेम, बाकीचे जे वरचे पद आहेत त्यांसाठी ते जे आहेत ते सेम आहेत. सहाय्यक कर अधीक्षक यासाठी सुद्धा मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी तुम्हाला असणे जरुरीचे आहे. मराठी भाषेचे ज्ञान आणि तुमचं M S C I T किंवा ट्रिपल सी कोर्स. कर निरीक्षक यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी, शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेतील कर विषयांशी संबंधित कामकाजाचा तीन वर्षाचा अनुभव, मराठी भाषेचे ज्ञान आणि M S C I T किंवा ट्रिपल सी कोर्स. चालक यंत्रचालक, आता ह्याबद्दल आपण पाहूया. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च शिक्ष उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा एस एस सीची जी परीक्षा असते ती उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. राष्ट्रीय अग्निशामक परीक्ष प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचे सहा महिन्या कालावधीचा तुम्हाला अग्निशामक पाठ्य प्रशिक्षण पाठ्यक्रम असतो तो तुमचा पूर्ण झालेला पाहिजे सहा महिन्याचा. वैध जड वाहन चालवण्याचा परवाना तुमच्याकडे आहे का ते असणे जरुरी आहे. त्यानंतर जड वाहन चालक म्हणून किमान तीन वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे. मराठी भाषेचे ज्ञान आणि तुमची शारीरिक पात्रता म्हणजे तुमची फिजिकल फिटनेस इथं पाहिजे. तर उंची किमान एकशे पासष्ट सेमी, महिला उमेदवारांची उंची किमान एकशे बासष्ट पाहिजे. छाती साधारण एक्क्याऐंशी सेमी, फुगवून सेमी व महिला उमेदवारांसाठी ही जी आहे ते नाही लागू. वजन किमान पन्नास किलोग्रॅम, दृष्टी चांगली पाहिजे, विना चष्माने दृष्टीने इथे दिलेलं आहे. त्यानंतर वयोमर्यादा, उमेदवाराचे वय तीस वर्षापेक्षा अधिक असू नये, तीस वर्षापेक्षा जे कमी असेल ते ह्या पदासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर लिपिक टंकलेखक, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी, मराठी टंकलेखनाची किमान तीस शब्द प्रति मिनिट जे टायपिंगचं आहे ते सर्टिफिकेट पाहिजे आणि इंग्रजीचे चाळीस शब्द प्रति मिनिट हे सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे. त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान आणि M S C I T किंवा ट्रिपल सीचं जे सर्टिफिकेट आहे ते असणे जरुरी आहे. त्यानंतर फायरमॅन, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र उत्तीर्ण. त्यानंतर राष्ट्रीय अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचे सहा महिन्याचा कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण पाहिले. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. आणि तसेच शारीरिक पात्रता जी वरती दिली होती आपण जसं इथे चालक यंत्रचालक या पदांसाठी पाहिली तीच पात्रता इथे दिलेली आहे. आणि सगळ्यात शेवटचे येते वॉलमॅन, त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची एस एस सीची परीक्षा उत्तीर्ण झालेलं पाहिजे. शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे पॅ पंप ऑपरेटर या विषयाचा अभ्यास पूर्ण केल्याचे तुमचे प्रमाणपत्र पाहिजे. म्हणजे तुम्ही आता वॉलमॅनसाठी अप्लाय केलं तर ते जे पंप ऑपरेटरचं जे तुम्ही कोर्स केला असेल त्याचं तुम्हाला जे सर्टिफिकेट आहे ते प्रमाणपत्र ते तुम्हाला इथे आवश्यक आहे. आणि मराठी भाषेचे ज्ञान आणि जो कोर्स आहे तो पाहिजे. आणि इथे सगळ्यात जास्त अनुभव, तुमचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट सगळ्यात जास्त इथे इम्पॉर्टंट करणार आहे. तुम्हाला किती वर्षाचा अनुभव आहे ते तर इम्पॉर्टंटच आहे, पण एक त्यासोबतच तो त्यासाठी तुमचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट जे अनुभव असेल ते तिथे तुमचा जे तुम्हाला प्रमाणपत्र आहे, तुमचं एक्सपिरियन्स लेटर वगैरे म्हणा, ते तुम्हाला इथे जर तुमचं सिलेक्शन झालं तुम्हाला म्हणजे तिथे सबमिट करावं लागेल, सादर करावं लागेल आणि हे बंधनकारक आहे. जर तुम्ही तुमच्याकडे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट वगैरे नसेल तर तुमचा एक्सपिरियन्स घा ग्राह्य क धरला जाणार नाही, कन्सिडर केला जाणार नाही, हे तुम्ही इथे लक्षात ठेवा. नंतर आता इथे आपण परीक्षेचे स्वरूप बघणार आहोत. त्या परीक्षेचे स्वरूप काय आहे तर आपण पाहू शकतो जे पहिलं पद आहे पर्यावरण संवर्धन अधिकारी, त्यासाठी तुमची जी एक्झाम आहे त्यासाठी तुम्हाला कुठले विषय असणार आहेत तर आपण इथे पहा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. आणि जे प पद आहे त्या त्या त्याशी त्याच्याशी संबंधित तुम्हाला जे प्रश्न येणार आहेत ते म्हणजे पर्यावरण अभियांत्रिकी संबंधित तुम्हाला प्रश्न येणार आहेत आणि प्रश्नाच्या काठिण्य पातळीचा स्तर दिलेला आहे. तसेच मरा त्याचे इथे त्यांनी माध्यम दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे कुठल्या लँग्वेजमधून सोडवू शकतात. इंग्रजीचं तुम्हाला जे कंपल्सरी आहे ते इंग्लिश लँग्वेजमधून मधून सोडवावं लागेल, परंतु मराठी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे तुम्ही सिलेक्ट तिथे लँग्वेज सिलेक्ट करून मराठी किंवा इंग्रजी अशा दोघींपैकी कुठल्याही माध्यममध्ये तुम्ही ते सॉल्व करू शकता, प्रश्न सोडवू शकता. प्रश्नसंख्या किती आहे तर एकूण साठ प्रश्नसंख्या आहे. गुण किती आहेत साठ गुण आहेत आणि कालावधी दोन तासाचा आहे. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कसे तर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे जे ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स असतात ते येणार आहेत. त्यानंतर सिस्टम मॅनेजर ई प्रशासन, त्यासाठी सुद्धा तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असे चार विषयांचे जे विषय असणार आहेत. हां, त्यानंतर सेम इथे माध्यम मराठी इंग्रजी, प्रश्नसंख्यासुद्धा सेम असणार आहे आणि गुणसुद्धा सेम असणार आहे. ते जे आपलं वरचं आहे ते एक ऑप्शन सुटलेलं आहे, प पर्याय सुटलेला आहे मित्रांनो. तर मराठी जे पर्यावरण अभियांत्रिकीचे जे संबंधित चाळीस क्वेश्चन्स आहेत ते प्रश्नसंख्या आहे ते चाळीस आहेत आणि गुणसुद्धा त्यासाठी चाळीसच आहेत. तर ते दोन तास आहेत, हे दोघांसाठी आहेत, म्हणजे साठ आणि चाळीस असं शंभर मार्क्सचा तुमचा जो जी एक्झाम होणार आहे ती होणार आहे. इथे सुद्धा सेम तसंच दिलेलं आहे. जे तुमचं संगणक विषय असं बी ई बी टेक झालं असेल त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जातील, ते सुद्धा तुम्हाला मराठी आणि इंग्रजी कुठल्याही भाषेतून येतील आणि चाळीस मार्क्सचे असतील. म्हणजे हे सुद्धा शं हंड्रेड मार्क्सचा तुमचा शंभर मार्क्सचा एक्झाम असणार आहे. त्यासाठी दोन तास आणि एम सी क्यू टाईप तुमचे क्वेश्चन येणार आहे. नंतर आपण पाहू शकतो वैद्यकीय अभि अधीक्षक, त्यानंतर शाखा अभियंता आणि विधी अधिकारी यासाठी सुद्धा जो एक्झामचा पॅटर्न आहे तो सेम दिलेला आहे. त्यानंतर अग्निशमन केंद्र अधिकारी इथे सुद्धा तुम्हाला जे आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी अशा सगळ्या विषयांचा जे अभ्यास करावा लागणार आहे. त्यानंतर B E fire engineering, station officer, instructor diploma किंवा महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट, एकीकृत विकास व प्रोत्साहन नियंत्रण गुण नियमावली या टाईपचे तुम्हाला क्वेश्चन्स म्हणजे या या जे या विषयावर तुम्हाला जे आहे ते क्वेश्चन विचारले जाणार आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य त्यासाठी सुद्धा तुम्हाला साठ आणि चाळीस असे जे ऑप्श मार्क्स दिलेले आहेत, म्हणजे दोन टाईप्स दिलेले आहेत, तर ती एक्झाम तशी होणार आहे. कनिष्ठ अभियंत्यासाठी सुद्धा सेम आहे, साठ आणि चौ चोवीस असे जे दोन भागांमध्ये डिवाईड केलं आहे. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी सुद्धा सेम आहे. कर अधीक्षक यासाठी सुद्धा सेम आहे. सहाय्यक कर अधीक्षक यासाठी सुद्धा तुम्हाला जे आहे सेम आहे की महाराष्ट्र महानगर पालिका अधिनियम, माहिती अधिकार अधिक दोन हजार पाच आणि माहिती लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा दोन हजार पंधरा. आता कर निरीक्षक या पदासाठी आपण पाहूया. तर या पदासाठी इथे चेंज झालेला आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी अशी एकूण ऐंशी मार्काची तुमची एक्झाम होणार आहे. परंतु जी तुमची या पदासाठीची जी रिलेटेड जे क्वेश्चन्सची एक्झाम असते ती फक्त वीस मार्काची होणार आहे. म्हणजे इथे व बाकीच्या इथे मध्ये आपण आपण पाहू शकतो तर जी तुमची जी बाकी विषयांवरील एक्झाम होती ती साठ मार्काची होती आणि तुमच्या पदासंबंधित जे क्वेश्चन्स येणार होते ते तुमचे चाळीस मार्काचे होते. परंतु इथे कर निरीक्षकमध्ये जे बाकीचे विषयाचे जे आहे ते ऐंशी मार्क्सची एक्झाम आहे आणि कर निरीक्षकबद्दल जे क्वेश्चन येणार त्यांची वीस मार्काची एक्झाम आहे.
त्यानंतर औषध निर्माता फार्मसी यासाठी सुद्धा साठ चाळीस असा पॅटर्न आहे. चालक यंत्रचालक यासाठी सुद्धा साठ चाळीस आहे. लिपिक टंकलेखक आता यासाठी आपण पाहू शकतो तर एकूण पूर्ण हंड्रेड मार्क्सची एक्झाम होणार आहे. त्यात तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे अशा चार विषयांवर तुमची शंभर मार्क्सची जी आहे ती एक्झाम होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्यवस्थितरित्या लिपिक टंकलेखक यासाठी अर्ज करू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे जे पदे आहेत ते फायरमॅन आणि लिपिक टंकलेखन अशा पदांसाठी जास्त आहेत न म्हणून तुम्ही अशा जे तुमचं सिलेक्टेड होण्याचे चान्सेस आहेत ते जास्त आहेत. फायरमॅन यासाठी सुद्धा जसं साठ चाळीसमध्ये पॅटर्न दिलेला आहे तसंच आहे आणि वॉलमॅन यासाठी सुद्धा साठ चाळीसमध्ये जो पॅटर्न दिलेला आहे तो आहे. त्यानंतर परीक्षा ही कम्प्युटर टे बेस्ड टेस्ट परी पद्धतीने घेणार असून प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जाणार आहेत. एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहेत. सत्र एक ते अंतिम सत्र यामधील प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व त्याची काठिण्य पातळी तपासून त्याचे समानीकरण करण्याचे नॉर्मलायझेशन पद्धतीने गुणांक निश्चित करून निकाल जाहीर करण्यात येईल. त्यानंतर प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाबाबत उमेदवारास काही हरकती घ्यावयाची असल्यास पतिप्रश्न प्रतिप्रश्न शंभर रुपये इतकं शुल्क आकारले जाईल. म्हणजे तुमच्या एक्झाम झाल्यावर जी आन्सर की येईल आणि तुम्हाला एखाद्या प्रश्नाबद्दल डाऊट असला किंवा एखाद्या प्रश्नाबद्दल तुम्हाला जे तुम्ही उत्तर बरोबर असेल आणि तुम्हाला तिथे चुकीचे मार्क्स किंवा काहीही असं तुम्हाला डाऊट वगैरे असेल तर ते तुम्ही प्रश्न तपासायचे. तुम्हाला एका प्रतिप्रश्नासाठी शंभर रुपये इतके शुल्क आकारले आहे. त्यानंतर परीक्षेच्या वेळी उमेदवाराने प्रवेशपत्राची प्रिंट व प्रिंट व ओळखपत्राचा पुरावा म्हणजे तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि सगळ्यात इम्पॉर्टंट ॲडमिट कार्ड हे तुमचं सोबत घेऊन जाणे बंधनकारक आहे. इथे त्यांनी परीक्षा केंद्राची संभाव्य शहरे दिली आहेत. या शहरामधूनच जे पर्टिक्युलर सेंट्रल वाईज आहे ते तुमचं सिलेक्शन म्हणजे एक्झामच्या वेळेस ते तुमचं एक्झामच्या वेळेस जे सिलेक्शन आहे तुम्ही कुठल्या एक्झाम सेंटरला एक्झाम द्यायला जाल ते आहे. तर आपण शहरे पाहूयात. अहमदनगर, अमरावती, अकोला, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, पुणे, सांगली, सातारा, रत्नागिरी, जळगाव, हिंगोली, धाराशिव, लातूर, परभणी, सोलापूर, ठाणे आणि पनवेल असे ह्या शहरांमध्ये जी परीक्षा केंद्र होणार परीक्षा केंद्राची जी शहरे आहेत आणि शहरात या या शहरातल्या सेंट्रलमध्ये म्हणजे तुम्ही कुठलं परीक्षा केंद्र सिलेक्ट केलं आहे त्या तिघांपैकी कुठल्याही एका से केंद्रावर तुमची एक्झाम होऊ शकते. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण इथे लातूर शहर महानगरपालिका भरती दोन हजार तेवीसबद्दल माहिती घेतली आहे. मित्रांनो लवकरात लवकर या अर्ज भरायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्ही या भरतीचे जे आहेत अप्लाय करू शकतात आणि लवकरात लवकर अभ्यास करायला सुरुवात करू शकतात. त्यामुळे लवकरात लवकर अप्लाय करा आणि फॉर्म भरताना कुठल्याही चुका करू नका, सगळ्यात इम्पॉर्टंट ते आहे. नाही तर तुमचं सिलेक्शन वगैरे झाल्यावर मग असं चुका तिकडे समजून येतात आणि मग तुमचे जे तुमची जी मेहनत असते ती वाया जाण्याचे चान्सेस असतात. म्हणून फॉर्म भरताना तुम्ही अगदी शांत चित्तेने व्यवस्थितरित्या फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून इतक्या सारे जे भरती पदांसाठी जी भरती आहे ते या पदांसाठी अप्लाय करू शकतात. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.